बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना त्यांच्या होम पिचवर मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार DilipkumarSananda अकरा हजार कार्यकर्त्यांसह बारा जून रोजी राष्ट्रवादी AjitPawar गटात प्रवेश करणार असल्याची घोषणा केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेससाठी ही बातमी खऱ्या अर्थाने राजकीय भूकंप ठरली आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार DilipkumarSananda यांनी आज मोठा निर्णय घेत अकरा हजार कार्यकर्त्यांसह बारा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar गट मध्ये प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या पक्षांतरांच्या चर्चा जिल्ह्यात सुरू होत्या, मात्र आज त्यांनी चर्चांना पूर्णविराम देत पक्षप्रवेशाची अधिकृत घोषणा केली. विशेष म्हणजे हा प्रवेश AjitPawar यांच्या उपस्थितीत पुण्यात होणार आहे. DilipkumarSananda हे बुलढाण्यातील शक्तिशाली, अनुभवी आणि काँग्रेसच्या निष्ठावंत नेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या निर्णयामुळे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना पुन्हा एकदा त्यांच्या बालेकिल्ल्यातूनच मोठा धक्का बसला आहे. प्रवेशावेळी अकरा हजार कार्यकर्ते उपस्थित राहणार असून खामगाव, जळगाव राजा, मलकापूर, शेगाव, चिखली, लोणार, देऊळगाव राजा या मतदारसंघातूनही समर्थकांचा लोंढा पुण्यात दाखल होणार आहे. बुलढाणा काँग्रेसमध्ये गेल्या काही महिन्यांत अनेक नाराजीचे सूर दिसून आले आहेत. त्यातच आता सानंदा यांचा मोठा निर्णय काँग्रेससाठी धोक्याची घंटा मानली जात आहे.
कार्यकर्त्यांना आ, आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे. त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन धनानं माझ्यासोबत राहिले, त्यांचं आज मला बघायचं आहे. दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय, म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे.